उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्यातील चर्चेदरम्यान वादाचे अनेक मुद्दे समोर आले, मात्र त्यावर अद्याप तोडगा निघू शकलेला नाही, अशी माहिती खात्रीलायक सूत्रांनी दिली. परस्परात अनेक ठिकाणी संघर्ष असून जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करणं कठीण असल्याचं बोललं जातंय. तर युतीमध्ये आमदारकीला सेटिंग गेटिंग म्हणजेच वॉर्डात आधीच्या निवडणुकीत ज्याचा आमदार जिंकला ती जागा त्याला असा फॉर्म्युला आहे. मात्र महापालिकांच्या प्रभागात हा फॉर्म्युला अंमलात आणण्यात अनेक अडचणी येत आहेत. त्यामुळे आगामी काळात हा संघर्ष निवडणार की वाढणार हे पाहावं लागेल. भाजप शिंदे सेना युती झाल्यास बंडखोरी अटळ आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली. भाजपच्या जागांवर शिंदे सेनेचे बंडखोर उभे राहण्याची शक्यता आहे. शिंदे सेनेच्या जागांवर भाजपमधून बंडखोरीची शक्यता आहे. अजित पवारांसोबत युती असल्यास जागा वाटप आणखी गुंतागुंतीचं होईल. नवी मुंबईत थेट संघर्ष आहे, तर संभाजीनगर, नाशिक आणि जळगावमध्ये मोठं आव्हान आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.